गावाला पुराचा वेढा आणि गर्भवतीला लागल्या प्रसूतीच्या कळा. अशा वेळी काय करावे काय नाही, परिवाराची चिंता वाढली आणि गावातील कार्यकर्त्यांनी आपापल्या वरिष्ठांना फोन करणे सुरू केल्याने प्रशासनाला कळताच तेही कामाला लागले. अखेर सात तासानंतर प्रशासनाला यश आले आणि गर्भवती महिलेला पुरातून रेस्क्यू करत रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले आहे. ही घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील चुलबंद नदी तीरावर जुनी बोथली गावात घडली असून गावाला पुराने वेढा घातला. चारही बाजूने रस्ते बंद झाले. नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने जाण्यायेण्याचा मार्ग बंद झाला. अशा जुनी बोथली येथील मेघा मिशार या महिलेला गर्भप्रसूतीच्या कळा होऊ लागल्या. आता तिला सहा किलोमीटर दूर असलेल्या सरकारी दवाखान्यात भरती कसे करायची या विवंचनेत परिवार अ, पडला होता. काही लोकांनी सकाळीच तहसीलदार वैभव पवार यांना सूचना देऊन एका बोटीची व्यवस्था करून देण्याची विनंती केली. त्यानुसार तहसीलदार पवार यांनी तत्परता दाखवून तहसील कार्यालयातील बोट नेली. मात्र ती अचानक खराब झाल्याने पुन्हा पेच प्रसंग निर्माण झाला. तहसीलदार पवार यांनी तत्काळ भंडारा येथे जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून बोट मागितली. तब्बल सात तासानंतर भंडारा येथून बोट आली आणि मग त्या गर्भवती महिलेला गावातून आणण्याची धावपळ सुरू झाली. तत्काळ एसडीआरएफच्या पथकाने धर्मापुरीवरून बोटीने नदीतून मार्ग काढत जुनी बोथली गावात गेले. तेथून त्या गर्भवतीला सोबत घेऊन आले आणि तत्काळ तिला बारवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी दाखल केले.